Preview.
नमस्कार. काल शुक्रवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी नाशिक जिल्हा निवडणूक कार्यालय येथे मतदान यंत्रांच्या पडताळणीसाठी आम्ही अर्ज दाखल केलेला आहे. त्यामध्ये मॉकड्रिल व व्ही व्ही पॅट मोजणी मागणी केलेली आहे. शासकीय शुल्काप्रमाणे जी एस टी सह सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये आम्ही जिल्हा निवडणूक आयोगाकडे, जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केलेले आहेत चलनासह. आमचा अर्ज हा तात्काळ मंजूर होऊन निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर त्या ठिकाणी दाखली करण्यात आला. चाळीस दिवसामध्ये आम्हाला त्या ठिकाणी मोबाईलद्वारे किंवा ईमेलद्वारे कळविण्यात येणार आहे व मतमोजणी पडताळणी त्या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद.
Preview.